शिवराज महाविद्यालयात जिल्हास्तरीय युवा महोत्सव पंचेचाळीसव्या युवा महोत्सवाचे तेरा सप्टेंबर रोजी आयोजन. शिवाजी विद्यापीठ अंतर्गत विविध कला प्रकारात विद्यार्थी होणार सहभागी.
शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरच्या विद्यार्थी विकास विभाग आणि शिवराज महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पंचेचाळीसावा जिल्हास्तरीय युवा महोत्सव तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गडहिंग्लज येथील शिवराज विद्यासंकुलात मोठ्या उत्साहात होणार आहे. या महोत्सवाचं उद्घाटन कोल्हापूर विभागाचे शिक्षण सहसंचालक डॉक्टर प्रकाश बच्छाव यांच्या हस्ते होईल. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान शिवराज विद्यासंकुलाचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे भूषवणार असून कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, प्रकुलगुरू डॉक्टर पी एस पाटील, कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे, वित्त आणि लेखाधिकारी डॉक्टर श्रीमती एस एस पाटील यांच्यासह विद्यापीठाचे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या महोत्सवात विद्यापीठ अंतर्गत विविध महाविद्यालयांमधील विद्यार्थी लोकनृत्य, लोककला, एकांकिका, प्रहसिका, मूकनाट्य, पथनाट्य, समूहगीत, वक्तृत्व, वादविवाद आदी कला प्रकारांमध्ये आपला कलावैभव सादर करणार आहेत. मुख्य रंगमंच, डॉक्टर जे पी नाईक सभागृह, डिजिटल सभागृह, फार्मसी कॉलेजचे सभागृह तसेच शहरातील विविध हॉलमध्ये स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. महोत्सवाच्या तयारीबाबत स्वागताध्यक्ष प्राचार्य डॉक्टर एस एम कदम यांनी सांगितलं, शिवराज महाविद्यालयाला यजमानपद मिळालेलं असून या महोत्सवाचं यशस्वी आयोजन व्हावं यासाठी जोरदार तयारी सुरू झाली आहे. सर्वांनी या सांस्कृतिक सोहळ्याचा लाभ घ्यावा. दरम्यान महाविद्यालयाच्या मैदानावर उभारण्यात येणाऱ्या भव्य मंडपाच्या कामाचा शुभारंभ संचालक शंकरराव नंदनवाडे गुरुजी, प्राध्यापिका बीनादेवी कुराडे, प्राध्यापक विश्वजित कुराडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत झाला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.